बोलू.
आणि हा शिलालेख खाली पण पूर्ण दबलेला आहे बरं का, आणखी अर्धा खाली आणि अर्धा वरती.
त्याला आपण जमलं तर आपल्या ह्या थर्ड इयर मध्ये ह्या दोन गोष्टी आपण करू बीडच्या चांगल्या दोन तीन गोष्टी. एक ते आपली खजाना विहिरीची साफसफाई, हे दोन दगड जे आहेत शिलालेखन ते वीरगळ सतीगळ ते काढून वर ठेवू कुठंतरी चांगलं करू तिला.
हम्म, आता स्पष्ट अक्षर दिसायले ते.
हे सगळं दिसतंय काका, कोणतंच मोडलेलं नाही, जेवढं आहे तेवढं सगळं दिसतंय.
हा हा
आता हे दिसायला पण आपल्याला कळत नाही म्हणून काय माहित नाही.
कळत नाही.
इथं एक हे बघा, हे इथं एक काहीतरी पुन्हा ते गोल आहे,
याचा
हा, इकडे बाजूला स्टॅम्प आहे, स्टॅम्प.
हे स्टॅम्प साईज सारखं काहीतरी स्टॅम्प.
हम्म परत एकदा
याचा मगाशी काहीतरी उल्लेख केला ना सर काकांनी, सांगितलं ते याचा काय
तुम्ही सांगा ते प्रदीप साळुंके सरांनी हे केलं होतं वाटतं ते
हा, ते इतिहास
सांगितलं?
माहित.
तज्ञ माहिती त्यांनी काय केलं, ह्याचा अं, अभ्यास केला आणि जेवढ्या जेवढ्या ओळीचा त्यांना अर्थ लागला तेवढा त्यांनी लिहून ठेवलाय.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्याकडे कॉपी आहे त्याची पुस्तकामध्ये.
बर बर हो
म्हणजे जितका जितका समजा कळालं, कारण काय काळाच्या ओघामध्ये ह्याच्या काय वरच्या ओळी पुसून गेल्यात, अर्ध काही जमिनीमध्ये आहे ते.
हो हो.
हा, पण हे मी मग हो मग अशी सांगितलं
जेवढं आहे तेवढंच आहे अण्णा.
हा
तसंच नाही,
वर बी नाही ना काही त्याच्यावर.
नाही नाही नाही.
खाली आहे आणखीन गेलंय ते जमिनीत, खालच्या ह्याच्यात लिहिलेलं आहे.
लिहिलेलं आहे का खालच्या ह्याच्यात?
एवढ्याच दिसते ते दहा पंधरा ओळी आहेत ह्याची.
हम्म.
आणि काळाच्या ओघामध्ये मी सांगितलं असं, कलिंद कन्या म्हणून ही जी बिंदुसरा नदी वाहते त्या नदीवर वसलेलं आहे असं ह्याचा उल्लेख आहे.
हो बर बर
हे तयार झालेलं मंदिर आहे आणि
ब अं, ठीक आहे ठीक आहे, बोला.
तयार झालेलं मंदिर आहे ते त्या काळामध्ये.
हम्म.
आणि हे जवळजवळ एक हजार वर्षाच्या अगोदर, हजार म्हणजे त्याची परंपरा जुन्या काळामध्ये कमीत कमी दोन चार एक पाच सात घराची वस्ती होती, त्या तेवढेच लोक त्या काळामध्ये.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म.
आणि तेव्हापासून हे मंदिर आहे, म्हणजे अनेक वर्ष होऊन गेले त्याला.
हम्म.
जुने आमचे आजोबा पंजोबा सांगायचे किंवा कधीच हे आम्हालाही सांगता येत नाही, कारण अभ्यासकच नव्हते त्याचे, मग कसं सांगणार समजा.
हो. हम्म. हम्म.
आणि त्या पद्धतीने त्या काळापासून हे हे मंदिर आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे बिंदुसरा नदीच्या काठावर, आज त्याला बिंदुसरा म्हणतात, की त्या बिंदुसरा नदीवर वरती धरण आहे, ते बीड शहराला पाणी पुरवठा करते.
हो. हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे त्याला एक रुपयाचा खर्च नाही त्या धरणाला, फक्त एक कॉक चालू केलं की पाणी बीडला जात, एक रोप ऑपरेटिंग मग त्या काळात
हम्म. हम्म. हा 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 ऑपरेटिंगला पैसे लागत नाहीत, ते सगळं ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी सगळं येतंय ते. हा.
पाणी जात आहे.
हो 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 हो.
त्याला त्या काळातल्या इंजिनियरची ती एक मोठी खुबी आहे.
हम्म.
जसं खजाने विहीर आहे तसं इथलं पाणी, एक त्याला फक्त चालू करायला माणूस एवढंच त्याचा खर्च, बाकी काही सुद्धा नाही.
हो हो. हम्म. हम्म. चाल.
अशा पद्धतीचा. आणि तसंच त्या गुत्तेदाराने मग ह्याचा जीर्णोद्धार केला मंदिराचा.
हो.
त्यांना काही प्रसन्न झाला समजा, त्यांचं काय
हो. हो.
पहिला किरण सूर्याचं पडलं पिंडीवर.
ह पेंडीवर जात आहे, किरण पडलेलं मगाशी सांगितलं तसं.
हो हो. हम्म. हो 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 हो.
आणि परत गावकऱ्यांनी मधल्या काळात एक दहावीस वर्षापूर्वी आणखीन बरचसं केलं, रंग रंगोटी बांधकाम कुठं काही पडलेलं, आणखीन आम्हाला भरपूर करायचं.
हम्म. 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 हम्म.